छत डोईवर साजे, आनंदी घर माझे.
छत डोईवर साजे, आनंदी घर माझे.
उंबरठा ओलांडूनी स्वप्न पाहते सुखाचे.
कधी गोड कधी धोड तरी दिसत छानस.
या घराला घरपण देणारी माणसं,
या घराला घरपण देणारी माणसं.
या घराला घरपण देणारी माणसं.
ए मोहिना थांब. अरे कुठे चालला?
काय संग्राम भाऊ, लय नटून थटून चाललाय.
अरे कुठं नटून थटून, तू ते सोड, तू कुठं चालला ते सांग.
आलतो इकडंच.
इकडंच.
हा,
तो सोन्या कुठे आहे?
सोन्या नाही राव माहिती मला कुठे गेला.
काय का सगळं माहिती आहे तुला, पण तू सांगत नाही.
सोन्याचं नाही राव आपल्याला माहिती आहे.
अरे भाऊ म्हणतो आणि काय केसाने गळा कापतो वय?
अहो, संग्राम भाऊ झाले तरी काय,
अरे तुला यातलं काहीच माहित नाही काय?
काहीच नाही माहिती मला यातलं.
अरे बाराही महिने तुम्ही नवरा बायको सारखे फिरता की सोबत.
अहो संग्राम भाऊ बारा महिने राहिला, मी काय त्याच्या संग मला तेवढंच काम आहे काय?
अरे लका, तू जर त्याच प्रकरणात सापडला तर तुझी बी खेर नाही आणि त्या सोन्याची बी खेर नाही, सांगून ठेवतो.
याला सोन्याला फोन केला पाहिजे.
मोन्याच. हा बोल की रे मोन्या.
अरे सोन्या कुठे?
अरे इथंच आहे. नाही ना, वाट बघत बसली. नाही नाही, आज येतो म्हणली इकडे भेटायला.
अरे ते संग्राम भाऊले तापल्या गाड्या. अरे ते तुला सकाळ धरून हुडकते.
काय झालं?
त्यांना आपलं प्रकरण कळलंय.
काय कस काय
तू जिथं असेल ना तिथून काय भाऊ संग्राम भाऊले तुडवल तुला.
काय बोलतोय?
संग्राम भाऊ एवढं तापलंय, लय तापलंय.
काल धनुभाऊन मला नयनाला मंदिराच्या पाठीमागं दोघाला पण बघितलं होतं. शंभर टक्के धनुभाऊन संग्रामला सांगितलं दिसतंय. सरपंचाकडे जावं लागतं, सरपंचाला सांगावं लागतं आता. सरपंच संग्राम नाही इथे.
अरे पण एवढा का धापा टाकत पळायला लागला का? वाघ बिग मागा लागला काय?
अहो ते सरपंच संग्राम मागं लागला माझ्या.
अरे कोण संग्राम?
अहो ते नयनाचा भाऊ नाही होय.
अच्छा अच्छा, आम्याचं पोरग, त्याचं काय?
हो. अहो ती सरपंच मला शोधते सकाळपासून.
अरे पण काय संबंध त्याचा?
अहो सरपंच काल मला ते धनाजीनं मला मला नयनाला मंदिरात पाठीमाग बघितलं होतं काल, आणि त्यांना संग्रामला सांगितलं या.
आईला तुमच्या प्रेम करता आणि एवढं कायला घाबरता रे? आणि त्या धनाजीचा काय संबंध?
त्यांना संग्रामला सांगितलं सरपंच.
आईला त्या संग्रामला बघतोच, आधी या धनाजीचा बंदोबस्त लावतो. लय उडायला लागलाय साला. चल गाडी का.
हे बघा वहिनी, बहीण त्या संग्रामची, प्रेम या सोन्या संघ, मग या धनाजीला मधी नाक खुपसायची काय गरज?
सरपंच, तुम्हाला चांगलंच माहिती ते कुणाच्या आद्यात मध्यात नसतात आणि तसं बी ते चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईटच आहे.
हे बघा, आम्हाला तसलं काय माहिती नाही. आणि वहिनी, आम्ही इथं चांगलं म्हणूनच आलोय, आम्हाला वाईट पडायला भाग पाडू नका.
नाहीतर
वहिनी, सरपंचाच्या आमच्या नादी लागू नका, धनुभाऊ लय मागात पडेल.
सोन्या, मागात कुणाला पडेल ती वेळच ठरवल. तू नको लय चार चार करूस.
हो वहिनी, कळेल की वेळ आल्यानंतर तुम्हाला पण.
वहिनी, याचे परिणाम लय वाईट होतील. धनाजीला सांगा सरपंच येऊन गेलेत म्हणून. ए चल रे.
दामिनी, हे दामिनी,
आले तुम्ही?
अगं दोन आवाज दिले तुला मी, आणि अशी का उदास झालीस?
नाही, काय नाही.
घरात काय झाले का?
नाही हो, काय नाही.
मग बाहेर येऊन एवढी शांत बसली, काहीतरी झाल्याशिवाय का?
तुम्हाला माहीतच नाही जसं काय.
काय
काय तो सरपंच आला होता घरी.
त्याचा काय संबंध आपल्या दारात यायचा?
मला सांगा, ते संग्राम भाऊजीला त्या नैनाबद्दल आणि सोन्याबद्दल काय सांगितलं तुम्ही?
जे खरं आहे तेच सांगितलं की मी.
हा, आपण नसत्या उठाठेव तुम्हाला कुणी सांगितलं बरं? काय गरज पडली होती?
ती नाही ना माझ्या बहिणीसारखी म्हणून बोललो मी.
पण नसत्या उठाठेव तुम्हाला कुणी सांगितलं तो?
ते सोन्या सुधारण्याची काय गॅरंटी?
हम्म. काय
तो सोन्या दिवसभर त्या पानपट्टी चर चर पान खात बसतोय, त्या सरपंच संग दहा रुपयात बसतोय. हा,
अहो, पण तुम्हाला पडली काय दुसऱ्यांची?
आणि त्या सरपंचाने माझ्या दारापर्यंत यायची काय गरज? हा, थांब, त्याकडे बघतोच मी जरा आता.
काय बघत बसायची गरज नाही कुणाकडे. जे झालं ते झालं, बस झालं. जेवढं झालंय ते काय कमी नाहीये. आणि दमून आला, चल जेवण करून घेऊ. या लवकर, ताट करते.
आलो.
सुनबाय, अरे चहा झाला का नाही?
अहो आबा झालाय चहा, आले घेऊन.
हो, अद्रक जरा टेचून टाक.
हो टाकलंय.
धन्या कुठं गेलाय?
अहो ते ट्रॅक्टर धुतायत ना,
आणि आज्या
ते त्यांची गाडी धुवत बसलेत. आबा हे घ्या चहा.
साखर टाकली का?
हो टाकली.
मला डायबिटीस नाही. ते धान्याला द्यायचा फिका चहा.
हो.
सुनबाई तर हाताला खरंच चव आहे. आणि आमची बारकी कधी तिखट ते कधी आळणी चालायचं. पाहतेस ना ग, तुझ्या हातासारखाच गोड चहा झालाय.
सुभाषराव, अहो काय गावात लक्ष आहे का नाही तुमचं? अहो, लोकांच्या समस्या येऊन पडल्या तिथं. अहो, पाणी बिणी सोडता का नाही वेळेवर तुम्ही? हा, अरे तुमच्या खांद्यावर बंदुका ठेवून सगळी कामं चाललीत. अरे तुमचेच खांदे ढिले पडले तर खेळ खंडोबा व्हायचा ना इकडं. अरे विधानसभेत भरारी घ्यायची आपल्याला. अरे गावचाच पाया मजबूत नाही, विधानसभेत काय दिवे लावणार रे आपण? अरे बिल्डिंग उभी राहायची म्हणल्यावर पाया मजबूत पाहिजे का नको? कामाकडे लक्ष द्या. हा ठीक आहे, ठेवतो. काय रे सोन्या मोन्या,
का नाही सरपंच, तुमच्याकडेच काम होतं थोडं.
काय रे?
का नाही बोलतो सरपंच, थोडं सिक्रेट आहे काम सरपंच. काम
अरे मग बोल की, काय गावात भानगडी झाल्यात काय?
लय लय प्रॉब्लेम मध्ये सध्या मी. गावातला हनुमंतराव माहिती आहे ना साहेब तुम्हाला?
काय त्याचं?
त्याची पोरगी नाही ना, काय सांगायचं तुम्हाला, हनुमंतराव पोरगा बघायला लागला त्यासाठी, नाही ना, रोज पाहुणे येते तिला.
तुला आवडते ती का? बरं, मी हनुमंतरावांशी बोलून घेतो, तू नको टेन्शन घेऊ.
सरपंच, तुमच्या विश्वास आहे म्हणून तुमच्याकडे आलो मी.
करतो मी, बोलतो हनुमंतरावांना.
माझं काम झालं पाहिजे सरपंच.
करतो रे.
नाही काय झालं सरपंच, आम्ही पळून जाणार आहे.
ए बावळ्या, अरे काय मंत्री पळवणं का ते एवढं सोपं आहे व्हय, पोरगी पळवणं? अरे तुमच्या माग त्या आईबापाचे काय हाल होते ते त्या आईबापालाच माहिती. अरे गावात तोंड दाखवायला जागा राहत नाही त्यांना. तुम्ही जाताय पळून, पण त्यांचे हाल कोण बघणार? ए मोन्या, याला घेऊन जा घरी, मी बोलतो त्या हनुमंतरावांशी.
हा सरपंच. ए, चल सर.
आणि टेन्शन नको घेऊ, आणि घरी घेऊन जा त्याला, नाही तर बसाल पेत कुठंतरी.
हा सरपंच. हा.
प्रेम करतेत म्हणे.
आता इथून पुढे खऱ्या अर्थानं आमची रंजक कथा चालू होणार आणि तुम्हाला पाहायला मिळणार सरपंच आणि धनाजी यांच्यातील जुगलबंदी. तर बघूयात इथून पुढे काय होतंय, कसं होतंय. हे पाहायचं असेल तर आजच Gayatri Film Production two या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा,
शेअर करा आणि
आणि
सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं
सबस्क्राईब करा, शेअर करा
कमेंट करायला सुद्धा विसरू नका.
नका.
आणि सांगा तुम्ही.
आणि महत्वाचं, बेल दाबायला विसरू नका.
घंटा वाजवा.
आणि रविवारचा सात वाजता पाहायला विसरू नका.
Gharala Gharpan Denari Manas.
देणारी माणसं.
धन्यवाद.
धन्यवाद.